Hi guys, आम्ही निघालोय रत्नागिरीला. सो गाईज, भरपूर ऊन लागतंय तर मी सनग्लासेस लावलेत आणि थोडीशी शायनिंग मारते, कारण की माझ्या व्लॉगमध्ये शायनिंग मारणे is must.
आली गाडी. कशाला सोमवारी घे.
इसके बिना मेरा दिल नहीं जाता. This is my energy food.
इकडे नको बरं आधी.
थांब, थोडासा थोडासा थोडासा.
सगळं संपवलंस ना तर बघ मार खाशील, सांग ना.
गाईज, हे काय गाईज?
गाईज, पोपट झालाय माझा. हाय गाईज, तर आज मला ऑर्डर आहे रिसेप्शनची, जी परवा ब्राईड होती पूजा तिचीच, आणि तिचं रिसेप्शन आहे रत्नागिरी. तर आम्ही निघालो आहे रत्नागिरीला रिसेप्शनच्या ऑर्डरला. तर आजच्या पूर्ण डेजमध्ये आणि आजच्या व्लॉगमध्ये काय काय होतंय ते पाहण्यासाठी व्लॉग पूर्ण बघा, लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करा. Thank you. तर ही पेटी, ह्या पेटीला घेऊन आम्ही निघालोय आणि आता मी माझं सर्व सामान गाडीमध्ये टाकणार आहे. मी, ताई आणि गुरु जाणार आहे. तर चला बघूया. तर उन्हातून जाणार आहे आम्ही, त्यासाठी काहीतरी थंडगार प्यायला घेते. आणि क्वालिटीवाल्यांनी पेपर बोट स्टॉकमध्ये टाकलंय. अरे यार, माझा आवडता फ्लेवर खूप मागे आहे, सोनम काढून दे ना. तर हा माझा फेवरेट फ्लेवर आहे, paper boat swing juice drink lychee, orange, पेरू आणि पायनॅपल नको, लिची, लिचीच दे, लिची. इथे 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 ठेव. हा ठीक आहे, चला बिलिंग करूया. <laughs> गाईज, नाही तुला नंतर नाही घेता, उलटा केला कॅमेरा, इकडे बघ. लाजतात, खूप लाजतात या पोरी. बिलिंग करते. तो ताईने अर्ध सामान आतमध्ये भरलंय. ही हिला ठेव आधी. आणि माझी पेटी इथेच का ठेवलं? डिक्कीत ठेवायचं ना. ही बॅग पण ठेव.
बघणारे बसणारे.
येतोय की नाही? वडापाव घेऊया. काही आता वडापाव खातोय, थोडीशी पेट पूजा करून मग जाणार आम्ही.
म्हणून बनवणार.
Thank you. <laughs> तर आता वडापाव घेतलाय, देवळेकरांचा वडापाव घेतलाय, वडापाव खाऊया. इसके बिना मेरा दिल नहीं जाता. आम्ही वडापाव खातोय. तुला नको आहे? हा हो तिकडं. ताई, वडापाव फेमस होणार नाही, वडापाव यांचा फेमस आहे ऑलरेडी. ह्याचा याचा हा वडापाव ऑलरेडी फेमस आहे.
आम्ही फेमस वडापाव खातो आता.
सो गाईज, आम्ही आता निघालोय आणि निघता निघता आम्हाला कोण दिसले बघा.
हे बघ, हिचं ब्लॉग चालू झाले.
ये तर आता आम्ही रत्नागिरीला जायला निघालोय आणि आम्ही वडापाव पार्सल पण घेतलेत, कारण की देवळेकर वडापाव म्हटलं की देवळेकर वडापाव.
कुठे मी दिवसभर दुकानात. हा
तर ही मागे बसले आणि हा आमचा रेग्युलर ड्रायव्हर.
नाही कुठे काय दे, मला टाइम नाही.
सो गाईज, भरपूर ऊन लागतंय आणि सनग्लासेस लावलेत आणि थोडीशी शायनिंग मारते, कारण की माझ्या व्लॉगमध्ये शायनिंग मारणे is must.
आली गाडी. हम्म, हम्म, हम्म. कशाला सोमवारी घे.
ओके. आणि हा आहे आमचा ड्रायव्हर. त्याच्याशी मी कालपर्यंत बोलत नव्हती, अजून पण मी बोलत नाही. आत्ताच आमची जस्ट भांडणं झाली.
सगळे पाहिजे म्हणून बोलतो.
तर बघूया आपण पुढे काय काय होतंय. आणि वडापाव खाते. गाडीमध्ये पेट्रोल भरलंय आणि मी गुरु दीड हजाराचं पेट्रोल भरणार आहे.
पाचशेच मला काय दोन हजार
तुझे तसं पण पाचशे रुपये माझ्याकडे आहेत, मी दोन हजार रुपये भरेन, तुझे पाचशे रुपये घेणार. फक्त दीड हजाराचं पेट्रोल बस होतं.
पाचशे
रत्नागिरीत जाऊन येते गाडी दीड हजार मध्ये.
दोन हजार सांगितले, दोन हजार तिथं बघ, दाखव दाखव दोन हजार
नाही नाही नाही, दीड हजाराचं पेट्रोल त्याने भरलं नाही पेट्रोल दोन हजारचं, पण मी दीड हजार रुपयेच देणार, पाचशे रुपये त्याच्यातले कट करणार का मी.
झाले दोनशे कमी भरलंय. ऍडमिशन
आणि guys, again vada pav, this is my energy food for every day.
तर मग sweater वरूनच घालूनच फिरतो sweater.
सांगितलं नाही कोणाला.
आणि मंडेला सकाळी येऊ.
Deolekar vada pav सांगितलं नाही कोणाचा. Deolekar vada pav is the famous vada pav in Chiplun and must try guys, because मला नाही वाटत चिपळूणमध्ये अशी टेस्ट तुम्हाला इतर कोणी देईल.
आता रात्री आता चारला पोहोचू, सहाला निघणार, सातला निघणार, महिना जाऊ. एक एकदाच आहे तिचा तो रिसेप्शनचा.
मी एवढं एवढं ऑन स्क्रीन सांगते तर काहीतरी बात असेल वडापावमध्ये, म्हणूनच सांगत असेल.
हा
तर एकदा ट्राय करून बघा. आणि असे खूप जण पण आले आहेत व्हिडिओ बघून की आम्ही तुमची व्हिडिओ बघून वडापाव खायला आलोय, देवळकरांचा वडापाव खायला आलोय.
ते लोक इकडेच राहतात ना, गाव तिकडे. रत्नागिरी प्रॉपर सिटी.
सो तुम्ही पण या आणि ट्राय करा एकदा तरी वडापाव.
गाव वेगळं माहित नाही आम्हाला, गाव नाही माहित.
जरासा बिरासा काय नाही. तुला माझ्यातला का पाहिजे असतो वडापाव?
नाही, असू दे.
ते एक कर आधी, एक कर, दुसरीकडे नको कर आधी.
थोडा
थांब थोडासा थोडासा थोडासा.
सगळं संपवलंस ना तर बघ मार खाशील. सांग ना. चांगलंय.
ना, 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 आ, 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 येणारी.
या माटी या माटी ए थांब ग रे, काय रे तू नाही आलंय जानवर.
आलं आलं, जानवर आले जानवर.
आ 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
माटी या माटी.
नाही, ट्रेंडिंग सॉन्ग टाकते. अरे काय तर इथे आम्ही माझे व्लॉग चालू केलेत आणि व्लॉग बघतोय.
थोडंसं हेअर्स घ्यायचं, एक हेअर्स घ्यायचं, दाबायचा आणि त्यानंतर सोडून द्यायचा.
यार माझा फेस नाही दिसत आहे व्लॉग मध्ये,
आणि जर त्या हेअर्सची स्प्रिंग होत असेल
पुढे टाकल थोडस.
तुटायचं बाकी करायचं आणि फोर सेक्शन मधले सगळ्या हेअर्सचे चेक करायचे.
येस, लुक ॲट मी. आणि आम्ही पेपर बोट एन्जॉय करत माझे व्लॉग बघत ट्रॅव्हलिंग करतोय नेक्स्ट ब्राईडकडे.
ठीक आहे. थर्टी मिनिट झाल्यानंतर आपण एक पूर्ण एंड काढून घ्यायची आणि
आई कशी चालवायची गाडी, धूळ बघा किती आहे. आई शपथ, रत्नागिरीचा रोड एवढा चांगला असेल असं मला वाटलं नव्हतं. लस्सी प्यायला थांबले ती लोक. सॉरी लस्सी नाही, काय पिताय, ताक,
थांबले घेऊन झाला.
ओमकार ताक.
त्यानंतर आम्ही रत्नागिरीला पोचलो आणि ब्राईडने सव्वा चार वाजता मेकअप स्टार्ट करायचं आहे म्हणून सांगितलं होतं आणि आम्ही ऑन पॉईंट पोचलो होतो, पण ब्राईड सव्वा पाच झाले तरी पोचली नव्हती ब्राईडच्या. त्यानंतर ब्राईड आली आणि ब्राईड आणि आम्ही हॉलवरती पोचलो.
रीच टू डेस्टिनेशन. आणि इथे आम्ही आता मेकअप स्टार्ट करणार आहोत. ब्राईडने आम्हाला सव्वा चार वाजता बोलवलं होतं, पण आता साडेपाच मे बी वाजले असतील आणि आम्ही आता डायरेक्ट हॉलवरती आलो आहे. हा आहे सुंदर हॉल आणि आता आम्ही ब्राईडचा आणि ग्रूमचा पण असेल मे बी मेकअप स्टार्ट करतोय. ठीक आहे, स्टे ट्यून.
हॉलवर पोचल्यानंतर सर्वात पहिले मी माझी व्हॅनिटी ओपन करून घेतली आणि मला जे पाहिजे होते ते प्रोडक्ट मी असे सेट करून ठेवले अँड नंतर लगेचच मी मेकअपला स्टार्ट केलं. आणि ही ब्राईड आहे पूजा, जिला तुम्ही ओळखत असाल because हिचे मी चार लुक ऑलरेडी केले आहेत आणि हा तिचा पाचवा लुक होता रिसेप्शनचा, रत्नागिरीमध्ये असलेल्या रिसेप्शनचा. सो रिसेप्शनचा लुक पूर्ण कंप्लीट झाला.
कसा वाटला लुक? छान वाटतोय. आणि गाईज आम्ही आता निघालोय आणि आम्हाला विठू माऊलींचं दर्शन झालेलं आहे. वाव, नाईस नजारा.
रत्नागिरी.
मेकअप झालाय आणि आम्ही आता घरी जायला निघालोय. लाईटला ना घरी जायला निघालोय. पहिल्यांदा आम्ही खाणार, पेट पूजा करणार आणि मग आम्ही चिपळूणला जाणार आणि बघू जर शॉपिंग करायची असेल तर पहिलं थोडीशी शॉपिंग पण करणार. ठीक आहे, thank you, do subscribe. So guys आता आम्ही डीमार्टमध्ये जातोय. बघा आणि डीमार्टमध्ये थोडीशी शॉपिंग करतो ना फेरी.
ऐसे में बड़ा सख्त लौंडा हूँ।
<laughs> चला बघूया काय होतंय. आणि डीमार्ट मधून आम्ही शॉपिंग केली आणि पॉपकॉर्न पण घेतले आणि पॉपकॉर्न खात खात आता आम्ही घरी जातोय. ऑलरेडी लेट झाला. डीमार्टमध्ये मला मी व्हिडिओ नाही घेतला, माझ्या मोबाईलची चार्जिंग कमी आहे म्हणून. गाईज, अरे ड्रायव्हिंग करताना तरी गुरु पुढे बघून ड्रायव्हिंग कर. हे काय पॉपकॉर्न खातोय? दे इकडं, ते तुझ्यासाठी नाही, ते आमच्यासाठी आहे. तर गाईज आता थोडेसे पॉपकॉर्न खाऊया,
सांडून घ्या आधी.
भूक लागले म्हणून. तर गाईज व्लॉग मी संपवणार नाहीये, पूर्ण व्लॉग दाखवणार. आणि जरासं हे जरा एस्थेटिक हॉटेल वाटतंय स्वाद, जे की veg non veg breakfast lunch dinner and snacks असं आहे. तर मी व्हेज आहे आणि ताई पण व्हेज आहे. तर बघूया आपल्याला काय खायला भेटतंय व्हेज मध्ये. सो this is, हे चला लवकर. काय होतं हे गुरु, काय होतं,
असं होत.
काय होतं, काय होतं सांग. हम्म.
हवाचे आहेत काय?
तर गाईज
गाईज, हे काय गाईज?
गाईज पोपट झालाय माझा. करपलेली रोटी, मी करपलेली भाकरी अजिबात खात नाही. भाकरीवरती काळा डाग असेल तरी पण नाही खात भाकरी, तुम्ही मम्मीला विचारा. पण नाईलाज आहे आता माझा. वाटलंच मी हे खाऊ शकते, हे खाऊ शकते व्हाईट व्हाईट, कारण की मी नाही खाऊ शकत हे म्हणून.
रोटी अशाच असतात.
तर मला एक तुम्हाला सांगायचं आहे, हे वरती जे त्यांनी लाइटिंग केले एस्थेटिक आहे, खूप छान दिसतंय.
काय मुद्दी?
पण गावाकडे त्यांना काय बोलतात, टोपल्या आणि कणग्या. मग तुम्ही जरी असं आलं आणि तुम्हाला असं काय वाव वाटलं तरी पण ते वाव नसेल, ते टोपल्या आणि कणग्याच असणार आहे. ठीक आहे, ठीक आहे. आता आम्ही जेवूया, नाही तर काय बघ, काही नॉनव्हेज पर्सन व्हेजमध्ये पण ऍड होऊ शकतात, हे यांचा प्लस पॉईंट असतो. सो गाईज आम्ही पनीर बिर्याणी मागवली आणि गुरुने चिकन थाळी, गुरुचं मार्गशीर्ष नाही आणि ह्यांनी पनीर मसाला विथ रोटी.
मार्गशीर्ष आहे म्हणून.
सो
प्रॉन्स दाखव, प्रॉन्स बिर्याणीचे तुझ्या.
बिर्याणी पनीरचे प्रॉन्स कसे दिसणार याच्यामध्ये. सो आता मी आजचा व्लॉग इथे संपवते. तर व्लॉग आवडला असेल तर नक्की लाईक करा, शेअर करा आणि माझ्या चॅनलला सबस्क्राईब करा. Thank you.